रायगड माणगाव प्रॉपर्टी एक्सपोमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे माणगाव शहराअंतर्गत असलेली तीन गुंठ्याची प्रॉपर्टी. हा जो प्लॉट आहे हा नाईंटी सेवन गुंठ्याचा असून याच्यामध्ये आपण तीन तीन गुंठ्याचा प्लॉट देत आहे. हा प्लॉट डेपोपासून एक किलोमीटर व माणगाव रेल्वे स्टेशनपासून तीन किलोमीटर तसेच मुंबई गोवा हायवेपासून अगदी पाचशे मीटर अंतरावर असलेली ही प्रॉपर्टी. दिवेआगर रोड हायवे लगत असलेला हा प्लॉट तीन तीन गुंठ्याचे आपण इथे प्लॉटिंग करून देत आहे. लाईट आणि पाण्याची ऑलरेडी जागेवर सुविधा आहे. पाण्याची नदी बाजूला असल्यामुळे हा प्लॉट भविष्यात तुम्हाला उत्तम रिटर्न देऊन जाईल. तर आजच संपर्क करा.